सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी दौंडवरून सुटणारी डी एम ओ लोकल ही मुंढव्यापर्यंतच जायची, त्यामुळे हजारो प्रवाशांना असुविधा होत होती. ती पुणे स्टेशनपर्यंत न्यावी अशा प्रकारची मागणी होती आणि त्याप्रमाणे रेल्वे प्रशासनानं आजपासून ही डी एम ओ लोकल ही पुणे स्टेशनपर्यंत नेण्याचा निर्णय घेतला आणि ही लोकल आता सहा वाजून दहा मिनिटाच्या ऐवजी सहा वाजून पाच मिनिटांनी सुटेल. हा निर्णय घेण्यासंदर्भातली मागणी मी रेल्वे राज्यमंत्री माननीय दानवे साहेब हे दौंड स्टेशनला आल्यानंतर केली होती. त्याचबरोबर माननीय रेल्वे मंत्री वैष्णव साहेबांनाही या संदर्भामध्ये मी सातत्यानं मागणी करत होतो. या दोन्ही मान्यवरांनी जे योगदान या निर्णयामध्ये दिलं त्याबद्दल मी दौंड प्रवासी संघटना तसेच पुणे दौंड प्रवासी करणाऱ्या हजारो प्रवाशांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर या दोन्ही मान्यवरांचा आभार यासाठी मानतो की दौंड जंक्शन हे यापूर्वी सोलापूर डिव्हिजनमध्ये समाविष्ट होतं. खूप वर्षापासून हे दौंड जंक्शन पुणे डिव्हिजनमध्ये समाविष्ट करावं अशी आमची मागणी होती. तोही निर्णय मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी झाला, त्याबद्दलही या दोन्ही मान्यवरांना मी धन्यवाद देतो. आणि या सगळ्या गोष्टींच्यामुळे पुणे दौंड रेल्वे प्रवास हा सुखकर होईल आणि प्रवाशांना ज्या असुविधा होत्या त्या कमी होतील अशा प्रकारची मला खात्री आहे.